शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण या ठिकाणी नोवेल सीडचा उमंग चौवेचाळीस या कांद्याच्या या ठिकाणी चाळ आहे पाठीमागं, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत रमेश गायकवाड हे प्रगतशील शेतकरी आहेत या ठिकाणचे, गुरुधानोरा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. तर उत्पादन किती आलं, लागवडीपासून काय काय गोष्टी घडल्या याविषयी आणि साठवणुकीमध्ये काय वाटतो याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार दादा, आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांना तुम्ही माहिती सांगावी.
नमस्कार. मी मी उमंग चौवेचाळीस हे शेड लाविला होतं, त्याच्यामुळं मला उत्पन्न फार चांगलं एकशे नव्वद क्विंटल एकरी उत्पन्न झालं.
बर बर
त्याच्यामध्ये मी फक्त दोन फवारण्या टाकल्या होत्या आणि एक डोस दिला.
बर
पाण्याची काही एवढी आवश्यकता भासली नाही मला.
बर
दो चार ते पाच पाण्यात माझं उत्पन्न एवढं आलं.
किती दिवसामध्ये साधारण उत्पादन आलं लागवडीपासून, रोप लागवडीनंतर?
पंच्याहत्तर ते नव्वद ऐंशी दिवस लागले मला.
पंच्याहत्तर ते नव्वद नव्वद दिवस, म्हणजे लवकर तुमचा कांदा उत्पादन.
ऐंशी नव्वद हा लवकर माझा कांदा दुसऱ्या
आता साईज विषय आणि जेव्हा साठवला तुम्ही तर काय वाटतंय?
म मला कसं वाटलं, हे डबल पत्ती का कांदा आहे, त्याच्यामुळे याचे सडण्याचे दुसऱ्या कांद्यापेक्षा हे हे टिकवण्याला फार चांगला कांदा आहे.
हम्म. बरोबर आहे. डबल पत्ती म्हणजे एक पत एक पत्ती जर खराब जरी झाला तरी तो मधला कांदा खराब होत नाही, तो तसाच राहतो.
डबल पत्ती हां, दुसरा पत्ती आपला खराब होत नाही. हा वैशिष्ट्य.
हे वैशिष्ट्य आहे, बरोबर?
आता चार आम्हाला चार ते साडेचार महिने साठवण्याचे दिवस झाले तरी आमचा कांदा काही अजून खराब झालेला नाही.
खराब झालेलं नाही. बरं. आणि उत्पादन सुद्धा चांगलं आलं, फवारण्याची तेवढी गरज पडली नाही आहे.
उत्पादन बी चांगलं आलं, फवारण्यामध्ये एवढी गरज पडली नाही.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्या शेतकऱ्यांचे अनुभव आहे. साठवणुकीत सुद्धा कांदा आहे. या.